नमस्कार. आजकालच्या या धावपळीच्या युगामध्ये सर्वात जास्त चुकीचं फॅड निघालं ते म्हणजे कुठलं? बरेच लोक माणूस गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी दहावा करतात. हे शास्त्राप्रमाणे सगळ्यात जास्त चुकीचं सांगितलेलं आहे. जर आपण पाहायला गेलं जसं बाळ एखादा जन्म घेत असताना 9 महिने पूर्ण घेतं, त्याचप्रमाणे एखादा मनुष्य गेल्यानंतर 13 दिवस आपण जे आपण श्राद्ध करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे विधी 13 दिवसाला करायला सांगितलेले आहेत. आपण जो आश्मा आपल्या घरामध्ये आणल्यानंतर आपल्या दारावरती लटकवतो, त्या दारावरती लटकवलेल्या आश्म्याला रोज एक तिलांजली द्यायला सांगितलं, थोडंसं पाणी आणि थोडंसं एक घास द्यायला सांगितलेलं आहे. कारण की 10 दिवस तो आत्मा आपल्या घरावरती नेहमी पाहत असतो की माझ्याबद्दल कोण काय विचार करते किंवा माझ्याबद्दल कोण काय या घरामध्ये चाललंय, या सगळ्या गोष्टी तो आपल्याला मुक्त न होता आपल्या घरावरती लक्ष ठेवून असतो. त्यामुळे जर आपण पाहायला गेलं तर हे सगळं शास्त्रसंमतीनुसार योग्य नाही आहे की तिसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी दहावा करणं किंवा पाचव्या दिवशी. दहावा हा दहाव्या दिवशीच केला जातो, कारण की त्याच्याप्रमाणे जे विधी व्यवस्थित करायला सांगितलेले आहेत, त्यामुळे दहाव्या दिवशीच दहावा करावा हे सगळ्यात जास्त उपयुक्त ठरणार आहे. आपण जर पाहायला गेलं आत्ताच्या काळामध्ये आपण कोणालाही पत्रिका दाखवायला गेलं किंवा कुठल्या गुरुजीला असेल, ज्योतिष करायला असेल किंवा आपल्या मोठ्या व्यक्तीने जर पाहायला गेलं तर एकच आपल्या डोक्यामध्ये किंवा एकच कुणीही सांगतं की तुम्हाला पितृदोष आलाय. हा पितृदोष कशामुळे आलाय? ह्याच कारणास्तव आपल्या पितृदोष या कारणावरती आपल्या या सगळ्या कुटुंबावरती येताना किंवा कुणीही बोलताना पाहायला मिळतं की तुम्हाला पितृदोष आलाय. कारण की हे गोष्टी व्यवस्थित जर आपल्या शास्त्रसंमतीनुसार केले नाही तर नक्कीच आपल्याला पितृदोष हा जाणवतो आणि नक्कीच पितरांची अवकृपा आपल्या कुटुंबावरती किंवा आपल्यावरती होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण की जसं पुत्र जन्माला घेत असताना किंवा कुठलंही बाळ जन्माला घेत घेत असताना तर संपूर्ण शरीर ज्यावेळेस पूर्ण होतं त्याच वेळेस त्याचा जन्म घेतो. त्याचप्रमाणे या मनुष्याला सुद्धा रोज एक पार्ट किंवा रोज एक नवीन गोष्टी त्याच्या शरीरावरती तयार होतात. त्यामुळं शास्त्रसंमतीनुसार दहावा हा दहाव्या दिवशीच करावा, तेच उपयुक्त ठरणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.